हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपली गावची सकाळ आहे. मस्त वातावरण, खूप छान वाटतंय, भारी वाटतंय एकदम. हिरवं हिरवं गार झालंय सगळीकडे, मस्त वाटतंय, बघू शकता.
मावशी, काय करताय?
भांडी घासतोय.
गावची मजा.
गावची मजा. बाहेर बसून किती छान वाटतंय अंगणात. आता घरी आता परत आम्ही निघालोय फिरायसाठी.
स्वरा काय?
आपण कुठल्या ठिकाणी जातोय ते मला माहिती नाही. जेव्हा त्या ठिकाणावरती पोचू तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेन. तर व्हिडिओ नक्की बघत जा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ कसे आवडतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला, आज आपण कुठे जाणार आहोत तर मी तुम्हाला घेऊन जाते. कुठे चाललोय राधा आपण आता?
हाय, आपण आता चाललोय सडा वाघापूर आणि धारेश्वरला, कोकणात फिरायला चाललोय.
कोकणात चाललोय.
हो,
अच्छा, हे बघा, हे असं आपण छान मस्तपैकी गाडी करतोय. हे ऍक्टिवावरती येणार थोडे जण आणि आपण धारेश्वरला.
आणि आम्ही आता जाणार आहे धारेश्वरला.
तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघत राहा. तर चला, गणपती बाप्पा मोरया. ही जी नदी मी तुम्हाला सांगितली होती, कृष्णा नदी, कोयना आणि कृष्णा हे एकत्र मिळून ही मोठी नदी असते. भरपूर मोठी नदी आहे, खूप छान आहे. आम्ही नदीवर पण जाऊन आलो, मस्त मजा केली. आणि आजूबाजूचा निसर्ग तर तुम्ही बघूच शकता किती सुंदर आहे. खूप छान वातावरण होतं. आणि 2 दिवस तिथे राहिलो होतो. तर पहिल्या दिवशी आम्ही तिकडच्याच गावदेवीच्या मंदिरात गेलो, कारवे. कारवे गावामध्ये ते ताई राहते आमची. तर त्या ताई कारवे गावामध्ये आम्ही धनाई आणि जनाईच्या मंदिरात गेलो होतो. आणि दुसरा दिवस झाला, दुसऱ्या दिवशी आम्ही उठून सकाळी नाश्ता वगैरे करून आम्ही आता सगळे निघालो आहोत. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि बघू शकताय की ढग कसे खाली उतरले आहेत, अगदी ते डोंगराला असं वाटतं की खाली उतरले.
इथे थांबलोय आम्ही, या लोकांचीच वाट बघत होतो. आत्ता आल्यात ह्या लोक, त्याच्यासाठी थांबलो मस्त. हाय ताई. हाय. आणि हे ढग बघा किती छान दिसतात. थांबा तुम्हाला समोरून दाखव. हे बघा किती छान वातावरण आहे, खूप सुंदर दिसतंय, खूप बरं वाटतंय, भारीच एकदम मस्त. थांबलोय आम्ही इकडे.
कसं वाटतंय तुला? <laughs> ताई कसं वाटतंय तुला?
छान, एकदम मस्त.
मस्त ना? तर चला सगळ्यांचं पाणी वगैरे जे काय करायचं होतं ते करून आता आम्ही परत निघालोय आपल्या स्पॉटवरती. आणि खरं सांगते, असे जरा सगळे एकत्र असले की थोडी मज्जाच येते ना हो. आणि आपण एकत्र असल्यावरतीच अशी मज्जा करू शकतो, एकटं आपण काय करू शकणार नाही. आणि फोनवरती काय किती बोलणं होणार आहे, पण हे एकत्र येऊन ही जी मजा वगैरे असते ती वेगळीच मजा असते. आणि आम्ही खूप धमाल केली. मोठा पाऊस आला आणि जे हे आमचे बाईकवर ॲक्टिवावरती येत होते तिघेजणं, मस्त एकदम भिजून गेलेले, एकदम थरथरत होते ते गाडी चालवता चालवता, पण मजा आली मस्त. आणि बघा, आणि आता आमचे ड्रायव्हर चेंज झाले आहेत, आमचे बापू बसले आहेत, ताईंचे मिस्टर आहेत हे, तर ते बापू बसले आहेत आता. आमचे हे ह्या साईडला आले आणि बापू म्हणाले की द्या आता मी चालवतो गाडी, तर आता बापू चालवतात. बघा आता आपण इकडे पोचलो आहोत, पाटण तालुक्यात निवकाने गावात पोचलो आहोत आपण. इथे जानाईचं मूळ स्थान आहे आणि जानाईचं मंदिर आहे इकडे, छान मस्त आहे मंदिर. आतमध्ये आपण जाणारच आहोत, मी तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवते. खूप सुंदर होतं, थोडाफार पाऊस पडतच होता बारीक बारीक असा.
गाडी चालवून आल्या आहेत तर मस्त फुल भिजली आहे मस्तपैकी गाडी चालवता चालवता.
फुल भिजलोय फुल.
आता आम्ही चाललोय.
निवकानेला आलोय आम्ही आता.
कुठे आलोय आपण?
निवकाने, जानाई देवी निवकाने.
अच्छा,
भिजतोय आणि काकी खाते आंबा.
मस्त
झाडाची पडलेली कैरी, आंब्याचं झाड.
चला मंदिरात जाऊया आपण.
आतमध्ये पण खूप छान मोठं भलं मोठं असं मंदिर आहे. म्हणजे काय त्यांची यात्रा वगैरे असेल तर तेवढी माणसं तिकडे बसतील, व्यवस्थित पुरतील, एवढं सारं मोठं मंदिर आहे. आणि आई तर इतकी सुंदर आहेत, मस्त आहेत, छान आहेत, खूप बरं वाटलं येऊन. तुम्ही पण आशीर्वाद घ्या, नमस्कार करून घ्या आईचा. आई, हे मंदिर जे आहे त्या मंदिराची माहिती तुम्ही मला सांगू शकताल का?
नाही नाही. हां. मंदिराची माहिती म्हणजे काय, आता जानाई देवस्थान सातारा जिल्हा पाटण तालुक्यातलं हा पहिलंच स्थान आहे, मेन स्थान आहे हे जानाई देवीचं.
बरोबर बरोबर.
मग संपूर्ण महाराष्ट्र कर्नाटक बाँड्रीपर्यंतची लोक इथं येतात देवीला.
अच्छा, ओके.
आणि देवी नवसाला पावते, तिचं महात्मा मोठं आहे, पावित्र्य मोठं आहे. पावित्र्य जसं राखील आपण अंतकरणापासून जसं सगळं व्यवस्थित ठेवल तशी ती आपल्याला पावत राहते.
बरोबर.
हां. आणि मग इथं मग सकाळी काय आमची आम्ही गुरव आहे, मग आमचं सगळी महापूजा सकाळी रोज असती, मुलं करतात पूजा वगैरे सगळी सकाळी.
अच्छा.
आणि इथं म्हणजे बकऱ्यांचं ह्याचं कार्यक्रम असतो, यात्रा असती.
बरोबर.
यात्रेच्या अगोदर एक मेढा पडतो, लग्नाची मुहूर्त मेढ असते, अशी एक मुहूर्त मेढ असती तो मंडप.
हम्म.
आणि मग नववी दिवशी यात्रा असती.
हम्म हम्म. अच्छा.
यात्रेच्या आदल्या दिवशी भाजी भाकरी असती, दुसऱ्या दिवशी सकाळी पुरणपोळी असते.
अच्छा. हां हां हां.
आणि तिसऱ्या वेळेला मग ते काय लोकांची बकरी वगैरे, पहिलं म्हणजे मानाचीच बकरी तुटत होती, आता काय सरा लोक खायासाठी याच्यासाठी आपली येत्यात, तोडते, असं आहे.
अच्छा. बरोबर. आई नवसाला पावणार आहेत का ना?
तर आई नवसाला पावणारी आहे आणि परिपूर्ण सगळ्याचे जर
अच्छा.
आणि पुऱ्या भागाची हे स्थानदेव.
म्हणाल पुऱ्या महाराष्ट्राची देवी आहे जानाई देवी.
जानाई मायाच्या नावाने.
चांग भलं, चांग भलं,
चांगलं सुकाय वाघजाच्या नावानं चांगलं, काळकाईच्या नावानं चांगलं, भैरवाच्या नावानं चांगलं.
चांग भलं, चांग भलं. Thank you आई. <laughs> बघा, बघू शकताय किती छान माहिती दिली आपल्या आईबद्दल त्यांनी, आणि अगदी हसून खूप छान मस्त बोलत होत्या त्या. खूप छान माहिती दिली. Thank you जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर. आणि बाजूला आता एक मंदिर होतं, त्या मंदिरात बसून आम्ही जेवत होतो. तर घरातून सगळं जेवण बनवून आणलेलं, प्लेटी वगैरे सगळं पाण्यासकट, पाण्याचा जार, चपाती, भाजी सगळं घेऊन आलेलो. आणि हे बघा, हे मंदिर आहे, हे मंदिरातले देव आहेत. तर तुम्ही पण नमस्कार करून घ्या.
आणि इकडे हे सगळे मंडळी जेवायला बसले आहेत. पोट भरून जेवलो आम्ही सगळे. मूगमटकीची भाजी होती, चपाती होती आणि हे वेफर वगैरे काय काय घेतलेलं खायला. हीच तर मजा आहे ना हो, खूप मस्त मजा आली आम्हाला तर. सोनचाफ्याचं झाड आहे हे, मस्त सोनचाफा आहे इथे वरती भरपूर. हो
फुलं आहेत का?
भरपूर आहेत.
काढ ना.
सोनचाफ्याचं झाड आहे, मस्त आहे, मोठं आहे, केवढं मोठं झाड आहे हे सोनचाफ्याचं. इतका सुगंध सुटलाय ना इथे सोनचाफ्याचा. मस्त परिसर खूप छान आहे. मस्त बघा पावसामुळे किती फुलं आली आहेत. सोनचाफ्याचं आहे ना, छान मस्त.
गणपती बाप्पा मोरया, जनाईच्या नावानं चांग भलं.
तर चला आता आपण निघालो धारेश्वर शंकराच्या मंदिरात चाललो आहोत. धारेश्वरला खूप छान मंदिर आहे, पूर्ण डोंगरमध्ये आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच, तर तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघा, स्किप करू नका आणि पूर्ण लास्टपर्यंत आपला व्हिडिओ बघा. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ हे असेच बघत राहा. हे बघा पाण्याचा धबधबा छोटासाच आहे, झरा म्हणतात त्याला. किती छान दिसतोय ना, लाल लाल पाण्याचा धबधबा असा, म्हणजे छोटा झरा वाहतोय. तर मी म्हटलं नक्कीच आपण त्याचा व्हिडिओ काढूया आणि तुमच्याबरोबर शेअर करूया, म्हणून मी तो व्हिडिओ काढला आणि तुम्हालाही दाखवला, मीही बघितला आणि नक्कीच तुम्हाला तो आवडला असेल. <laughs> आता आपल्याला इकडे आपले छत्रपती शिवाजी महाराज दिसले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. हे बघा परत पाऊस चालू झालाय. तर ते आपल्या पुढे आहेत, ते आपलेच आहेत, आपल्या ॲक्टिवावरती येतात तिघेजणं.
आणि आता पाऊसच आहे आणि पूर्ण धुकं होतं. म्हणजे मी तुम्हाला मगाशी दाखवलं ना, ते ढग जे खाली डोंगरावरती आलेले, ते ते हे सगळं तेच आहे. हे ढगच आहेत, ते धुकेच आहेत. हे बघा, हे पुढे दिसतंच आहे तुम्हाला, बघू शकताय तुम्ही. आणि आपण आता धारेश्वरला पोचलो आहोत. नंदी बैलाचं आपल्याला दर्शन झालं आहे पहिला. तर बघू शकताय बघा, हे बघा, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. खरंच खूप छान होतं, अगदी सुंदर, मन भावूक झालं, भरपूर बरं वाटलं. बघू शकताय तुम्ही आजूबाजूला किती धुकं पडलं आहेत, ढग पूर्ण खाली उतरले आहेत. आणि हे बघा, हे जे डोंगर दिसतंय आपल्या ह्या साईडला, हे बघा, हे पण मंदिर आहेत. ह्या डोंगराच्या आतमध्ये तुम्हाला दिसतायत का देव सगळे? हो, मी झूम करते आता. पाऊस पण पडत होता, बारीक बारीक पाऊस येत होता. हे खूप अगोदरचं आहे, खूप प्राचीन आहे, भरपूर म्हणजे आपल्याला माहिती पण नसेल हे कोणी केलं आहे ते. तर हे सगळे अगोदरचे सगळे देव वगैरे हे सगळे कोरलेले आहेत तिथे. हे बघा, ह्या डोंगरामध्येच आहे ते. चला आता आपल्याला आतमध्ये मंदिरात जायचं आहे. बघू शकता, हे मला तेच दाखवत होते, अंकिता हे बघ किती सुंदर आहे आतमध्ये. बघा इकडे हा फोटो मी तुम्हाला मुद्दामून दाखवला आहे. जर तुम्हाला ही माहिती सगळी पाहिजे असेल तर पॉज करा, स्क्रीनशॉट घ्या आणि नक्की वाचा. खूप छान मंदिर होतं हे, पहिलाच मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. हे बघा इकडे लिहिलं आहे आदिलिंग, शंकर भगवानचं मंदिर आहे. 5 पांडव इकडेच आले होते असं म्हणतात तेथे, मी त्यांना विचारलं तर. तर मला व्यवस्थित माहिती नाही आहे म्हणून मी तुम्हाला माहिती देऊ शकत नाही, पण मी जे बघितलं, मी जो व्हिडिओ काढला तो मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. हे आतमध्ये सगळे गुहेमध्ये हे मंदिर जे देव कोरलेले आहेत किंवा तिकडे आहेत ते देव, ते सगळे बघा. शंकराची पिंड आहे इकडे आणि नाग आहेत, नागदेवता आहेत. हे बघा, हे सगळं होतं तिकडे, छान वाटत होतं, खूप छान भारी दर्शन झालं आमचं. शंकरांच्या पिंडीवरती पाण्याची धार चालू असते म्हणून त्याला धारेश्वर मंदिर असं म्हणतात.
हे झालं असतं का आपल्याला
आतमध्ये डोंगरामध्ये हे मंदिर आहे पूर्ण.
गुहा गुंफा.
छान गुहेमध्ये हे मंदिर आहे, मस्त आहे.
हे मठाधिपती आहेत.
हा हा,
हे आहेत ना इथले, हे धारेश्वर मंदिराचे मठाधिपती आहेत.
अच्छा.
आदिराज बाबा शिवाचार्य धारेश्वर महाराज.
हा हा हा. धारेश्वर महाराज.
बघा, ही त्यांची मठाची गादी. इथे महाराज बसायचे आणि ही सिंहासन आहे त्यांचं.
हम्म. अच्छा.
बघा, रक्षण करते कोण आहे तिथं महाराजांचे. महाराजांचे रक्षण करते.
हा.
हे आपले छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज पण येऊन गेले असणार.
ओढ असेल तर आवड होईल, आवड असेल तर सवड होईल. बघा इकडे गुहेमध्ये आपण आलोय. शंकर भगवानचं पिंड आहे इकडे, 5 पांडवांचं आहे. सुंदर नजारा आहे, खूप छान वाटतंय.
सगळ्या देवांचं दर्शन झालं. त्याच्यानंतर त्याच्या समोरच्याच साईडला जे पंडित तिथे राहतात त्यांच्यासाठी ही राहण्यासाठी सोय आहे. म्हणजे आजूबाजूला तिकडे बाहेर काहीच नाही आहे. तुम्ही बघितलात ना की सगळीकडे ढग आहेत, डोंगर आहेत आणि हे डोंगरामध्येच म्हणजे ह्या गुफेमध्येच ते राहतात. बघू शकता त्यांची भांडी वगैरे. तिथे एक चूल होती. हे बघा इकडे चूल आहे, पाणी गरम करायला ठेवलंय. आजूबाजूला कोणीच नाहीये. कसे राहतात ना ते बघू शकताय. बघा हे पूर्ण असं आहे बाहेरचा नजारा. हे बघा हे सगळं होतं त्यांच्याकडे, गॅस वगैरे सगळं होतं, जेवण वगैरे इकडेच बनवतात, ते इथेच राहतात. आणि हे त्यांचं घरच आहे. ते म्हणाले हे आमचं घरच आहे, म्हणजे पुजारी राहतात तिकडे ते. पण ते म्हणाले आम्हाला की तुम्ही जाऊन सगळं बघू शकता. आतमध्ये भरपूर सारे मूर्त्या होत्या, समया होत्या. हे बघा हे डोंगरच आहे, मी जे हात लावते त्याला.
बघा समया किती मोठ्या मोठ्या. हे कंदील आहे, खूप जुनं कंदील आहे हे. हे बघा, हे आतमध्येच आहे. जिथे आम्ही आलो आहे तिथे त्यांचं जेवण वगैरे बनवायची, राहण्याची सोय आहे. तिथेच हे सगळं शिवलिंग आहे, पुन्हा देव आहेत आजूबाजूला, बघू शकता. काळोख होता आतमध्ये भरपूर. कसे राहतात ते त्यांचं त्यांना माहिती असेल. <laughs> हे बघा, इकडे पण देवारा होता, देव होते सगळे आतमध्ये. हे शंख खूप जुने आहेत, ओरिजिनल होते एकदम शंख. आणि ही जी गुफा आहे, ही गुफा त्यांना विचारलं पुजाऱ्यांना तर ते म्हणाले हे कुठे जात आहे ते कोणालाच माहिती नाही. सगळे आम्ही असे टॉर्च लावून फिरत होतो इकडे तिकडे, कारण खूप आतमध्ये खूप काळोख होता.
एकदम छान आणि देवाचं पावित्र्य आहे इथं, देव पण आहे.
खूप छान आहे ना, मस्त आहे ना. हो हो,
आणि धारेश्वर म्हणजे एक निसर्गाचा चमत्कार आहे की इथं अखंड धार वाहते, पाणी असो नसो पाऊस असो, म्हणून ह्याचं नाव धारेश्वर आहे.
बरं,
आणि पाच पांडवांनी गुंफा कशी खोदली तशी त्या गुंफेतच हे मंदिर आहे. म्हणून हे निसर्गरम्य आणि काय म्हणू शकतो आपण त्याला की एक उगमस्थान आहे.
अच्छा, thank you, धन्यवाद. हर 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 हर.
आता मंदिरातून आम्ही बाहेर आलो आणि मस्त जरा आता हा निसर्गाचा जरा आनंद घेतोय. तर छान फोटो व्हिडिओ मजा केली आम्ही थोडीफार तिकडे.
काय सांगू मी तुम्हाला, इतकं छान वाटतंय ना, इतकं बरं वाटतंय ना, खूप बरं वाटतंय का ताई, खरंच छान वाटतंय, भारीच. <laughs> मस्त मस्त मजा आली भरपूर. बघा इकडे भरपूर सारे डोंगर आहेत, डोंगराच्या मध्ये आहोत आम्ही.
आम्ही पाटण आहोत ठिकाणे धारेश्वर.
किती आम्ही पाटण धारेश्वर
बघा निसर्ग इथे, फक्त म्हणजे फक्त निसर्ग अनुभव आहे.
खरंच खूप सुंदर आहे, इतका सुंदर निसर्ग,
मग हवा इकडे आम्ही चाललो.
जन्नत आहे जसं काय. भरपूर भरपूर छान निसर्ग आहे.
बघा पाठीमागे बघा, काय दिसतच नाही मला.
बघू शकता, काही दिसत नाही आपल्याला, काही दिसत नाही, असं छान मस्त खूप बरं वाटतंय. <laughs> मी आणि राधा आता गाडीवरती जाणार आहात आणि ह्या लोकी आता गाडीवरून येते राधा. ये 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 ये.
हाय हाय. चला आता आपल्याला गाडीवरून जायचंय. आपण दोघी गाडीवरून आहोत आणि हे जे आहेत ते आपले गाडीने येणार आहेत. चला बाय. व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.
तर चला आता आपण निघालो आहोत इथून. धारेश्वरमध्ये आपण शंकर भगवानचा आशीर्वाद घेतला, हे निसर्गरम्य आपण निसर्ग बघितला, किती छान दिसलं तुम्हाला ना? तुम्हाला पण आवडलं असेलच नक्की. तर आवडलं असेल तर नक्की लाईक करा. आणि तुम्ही पुढे पुढे आता हा मी तुम्हाला जाताना सगळा निसर्ग जो आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही पण त्यांची मजा घ्या मस्त. बघा आपला निसर्ग किती छान दिसतोय, ढग वगैरे किती उतरून आले आहेत असे खाली डोंगरावरती आहेत. खूप छान वाटत होतं हो, भारीच वाटत होतं एकदम मस्त. तर बघा आम्हाला रात्र झाली पोचेपर्यंत. तर मग आता जाऊन घरी जेवण बनवायचं आहे. तर विचार केला की कोणी काही करू नका, आम्ही दोघं नवरा बायको मस्त चिकन घेणार आणि चिकन बिर्याणी आणि चिकन फ्राय करणार आहेत. तर हो, त्याच्या अगोदर चिकन तर तिकडे बनतच होतं आपली बिर्याणी. आणि आपण त्या दिवशी जो फणस घेतला होता तो बापूंना कापायसाठी बसवला होता. बापूंना म्हटलं बापू तुम्ही फणस कापा आणि ज्यांना भुका लागल्यात त्यांनी फटाफट फणस खाऊन घ्या. तर एक गरा पण त्याच्यामध्ये उरत नव्हता, फटाफट फटाफट सगळे खात होतो. मस्त गोड होता फणस, छान लागला. आणि हे बघा हे इकडे जेवण बनवतात, म्हणजे हे आणि मी, आम्ही दोघं मिळून, आम्ही दोघं म्हटलं तर सगळेच आम्ही मदत करत होतो असं नाही, पण बिर्याणी ही ह्यांनीच बनवली आणि ह्यांनी बनवून बाकीचे आम्ही सगळे हेल्पर होतो जे हाताखाली त्यांच्या मदत करत होतो. कोण कांदे कापून दे, कोण टोमॅटो कापून दे आणि कोणी पाणी गरम करून द्या, हे सगळं असं मॅरिनेशन वगैरे करून ठेवलेलं. आणि छानपैकी त्यांनी चिकन बिर्याणी बनवली. आणि जे हे बघा इथे आम्ही सगळे बाहेर बसलो आहोत, जे भाताचं पाणी असतं ना ते पितोय. गरम गरम पाऊस पडत होता बाहेर, थंड वातावरण आणि हे पाणी पियाला खूप भारी मजा आली, मस्त वाटत होतं.
कमरेवर हात ठेवून माझा नवरा बिर्याणी बनवतोय.
आणि हे बघा इकडे हे बनवतात बिर्याणी.
बघा मस्त सुरुवात केली आता, है ना? कोणती बिर्याणी आहे?
चला बिर्याणी आपली तयार आहे. चिकन फ्राय बनवलेलं, बिर्याणी बनवलेलं आणि सगळ्यांना म्हटलेलं चला आता फटाफट मांड्या घालून सगळ्या बसा, तर आता आपण जेवून घेऊया. बघू शकताय बिर्याणी आपली एकदम भारी मस्त झालेली, झटपट बनवलेली, कारण उशीर झालेला घरी येऊन मग सगळं कामं फटाफट सगळ्यांनी कामाला मदत केली आणि सगळ्यांनी आम्ही मदत करून ही छान मस्त बिर्याणी खाऊन बिर्याणीचा स्वाद घेतला. आणि चिकन फ्राय पण खूप छान झालेलं. तर या सगळ्यांनी जेवायला.
रस्ता कुणा कुणाला पाहिजे?
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तर मला नक्की सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना thank you.